नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमधील बँक अधिकाऱ्यांना मनसेचे निवेदन. मुंबईत हिंदू नववर्ष गुढीपाडवा मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यात बँकेतील व्यवहार मराठीतूनच झाले पाहिजेत असे फरमान दिले होते. राज ठाकरे यांच्या आदेशानुसार कल्याणमधील मनसैनिकांनी शहरातील बँक अधिकाऱ्यांना या विषयाचे निवेदन दिले. तसेच बँकेत मराठी बोलण्याचे स्मरण राहावे
यासाठी मनसेचे नाव असलेले दगड पेपरवेट म्हणून दिले. जर या विषयावर दुर्लक्ष झाले तर हेच दगड कुठे वापरायचे ते मनसे सैनिकांना चांगलंच माहिती आहे असा इशारा दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहरातील बँकांना सर्व व्यवहार मराठीत असणे अनिवार्य अशा विषयाचे निवेदन देऊन व्यवहार मराठीतूनच करा, तसेच बँकांच्या स्लिपवर देखील मराठी भाषा असू द्या अशी मागणी मनसेने केली. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने आणि राज ठाकरे यांच्या आदेशानुसार प्राधान्याने मराठी भाषेचा वापर करण्यात यावा. आपल्या आस्थापनेत मराठी भाषिकांना नोकरीत समावेश करण्याबाबत प्राधान्य द्यावे. तसेच दैनंदिन कार्यालयीन कामकाज, व्यवहार मराठी भाषेतच करावा. कोणत्याही अधिकाऱ्याकडून किंवा कर्मचाऱ्याकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आपण संपूर्ण सहकार्य कराल ही अपेक्षा, अशा आशयाचे पत्र Canara Bank, Kotak Bank, Union Bank, Bank of Baroda, State Bank of India आदी बँकांच्या शाखा व्यवस्थापकांना दिले आहे. यावेळी मनसेचे माजी आमदार, प्रदेश सरचिटणीस तथा शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, मनसे महिला सेना प्रदेश उपाध्यक्ष उर्मिला तांबे, महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई, चेतना रामचंद्रन, विनोद केणे, गणेश चौधरी, सचिन पोपलाईतकर, संदीप नावगे, संतोष अमृते, कैलास पनवेलकर, संदीप पंडित, राजन शितोळे, रोहन आक्केवार आदी मनसे सैनिक उपस्थित होते.
तर आज आदरणीय राजसाहेबांनी पाडवा मेळाव्यात सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक ज्या केंद्रशासित बँका असतात त्या कुठल्याही प्रकारे मराठीचा वापर करत नाही. त्यांचे चेकबुक असतील किंवा इतर फॉर्म्स असतील त्याच्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी या दोनच भाषा असतात. तर कुठेतरी मराठीला अभिजात दर्जा आता मिळाला आहे आणि हे पहिल्यापासून बाकीच्या राज्यांमध्ये त्या त्या भाषेच्या याच्यामध्ये सगळंच व्यवहार चालतो, परंतु महाराष्ट्रात कुणीही बघत नव्हतं आणि साहेबांनी आदेश दिल्यानुसार सर्व आम्ही जे पदाधिकारी आहेत कल्याणचे आज त्या बँकांना पत्र दिले आहे, व्यवस्थापकांना सांगितलं आहे की आपण त्वरित एक 15 दिवसाच्या आत सर्व व्यवहार आपले मराठीत असावे आणि आपण स्वतः मराठी भाषा शिकावी. आणि त्यासाठी उल्हासजींनी जे एक दगड आणले पेपरवेट म्हणून आणि त्याच्यावर मनसे हे प्रिंट केलेलं आहे आणि ते आत्ता दिलेलं आहे. तरी आजपासून 15 दिवसाच्या आत हा विषय चांगल्या प्रकारे होईल आणि त्यांनी तसं आम्हाला आश्वासित केलं.
गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सन्मान्य राजसाहेबांनी जे आम्हाला आदेश दिले होते त्या आदेशाचं पालन करतोय की बऱ्याच संपूर्ण कल्याण शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत याचा मराठीचा अवमान होतोय किंवा मराठी माणसाचा अपमान होतोय आणि मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अवमान आम्ही सहन करणार नाही. म्हणून आम्ही आमच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण कल्याण शहरातर्फे की हे एक दगड दिलेलं आहे, हे पेपरवेट दिलेले आहे की इतर भाषांवर हे वजन ठेवावं आणि मराठी भाषेला प्राधान्य मिळावं म्हणून आम्ही हे पेपरवेट दिलेले आहे. जर येत्या 15 दिवसात मराठी भाषेचा इथं पूर्ण संपूर्ण वापर झाला नाही तर हे दगड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक सभासदांकडे, प्रत्येक नागरिकांकडे आमच्याकडे आहे. मग हे दगड कुठे कुठे लागेल हे त्यावेळेलाच कळेल. तुर्तास एवढंच.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.